ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. चंद्रभागेचं पाणी निर्मळ, रुक्मिणी बोले जनाला. चंद्रभागेचं पाणी निर्मळ, रुक्मिणी बोले जनाला. घागर भरून घेऊन ये ग, अंघोळ घालते विठ्ठलाला. घागर भरून घेऊन ये ग, अंघोळ घालते विठ्ठलाला. अंघोळ घालते विठ्ठलाला. एकादशीला वारकरी येतील पंढरीच्या घरी. एकादशीला वारकरी येतील पंढरीच्या घरी. चंद्रभागेचं पाणी निर्मळ, रुक्मिणी बोले जनाला. चंद्रभागेचं पाणी निर्मळ, रुक्मिणी बोले जनाला. घडा भरून घेऊन ये ग, अंघोळ घालते विठ्ठलाला. घागर भरून घेऊन ये ग, अंघोळ घालते विठ्ठलाला. अंघोळ घालते विठ्ठलाला. तुळशीची माळ घातली या गळा, शोभून दिसतोय विठ्ठल सावळा. तुळशीची माळ घातली या गळा, शोभून दिसतोय विठ्ठल सावळा. चंद्रभागेचं पाणी निर्मळ, रुक्मिणी बोले जनाला. चंद्रभागेचं पाणी निर्मळ, रुक्मिणी बोले जनाला. घागर भरून घेऊन ये ग, आंघोळ घालते विठ्ठलाला. घागर भरून घेऊन ये ग, आंघोळ घालते विठ्ठलाला. आंघोळ घालते विठ्ठलाला. विठ्ठलाच्या गाभाऱ्यात कान्होपात्रेचं स्थान ग. विठ्ठलाच्या गाभाऱ्यात कान्होपात्रेचं स्थान ग. रात्रंदिवस भजन चाले गोविंद गोपाळ. रात्रंदिवस भजन चाले गोविंद गोपाळ, गोविंद गोपाळ. चंद्रभागेचं पाणी निर्मळ, रुक्मिणी बोले जनाला. चंद्रभागेचं पाणी निर्मळ, रुक्मिणी बोले जनाला. घागर भरून घेऊन ये ग, अंघोळ घालते विठ्ठलाला. घागर भरून घेऊन ये ग, अंघोळ घालते विठ्ठलाला. अंघोळ घालते विठ्ठलाला. एका जनार्दनी चंद्रभागा, एका जनार्दनी चंद्रभागेचे स्थान. तुका म्हणे हेच आमचे दान. एका जनार्दनी चंद्रभागेचे स्थान. तुका म्हणे हेच आमचे दान. चंद्रभागेचे पाणी निर्मळ, रुक्मिणी बोले जनाला. चंद्रभागेचे पाणी निर्मळ, रुक्मिणी बोले जनाला. घागर भरून घेऊन ये ग, आंघोळ घालते विठ्ठलाला. घागर भरून घेऊन ये ग, आंघोळ घालते विठ्ठलाला. आंघोळ घालते विठ्ठलाला. धन्यवाद.